नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप शनी शनिदेवता शनिदेव म्हणजे न्यायाचे देव मानले आहेत. शनिवार हा भगवान शनिदेवाला समर्पित आहे. ज्या व्यक्तीवर शनीची कृपा असते त्याला जीवनात सुख समृद्धी मिळते, तर दुसरीकडे तर दुसरीकडे शनिदेवाचा प्रकोप झाल्यास अनेक संकटांना आपल्याला सामोरे जावे लागते. शनिदेवाचा प्रकोप जर आपल्याला टाळायचा असेल तर आपण प्रत्येक शनिवारी शनिवारी व्रत, शनिदेवाची पूजा कशी करावी, या पूजे पूजेमध्ये पूजेनंतर व्रतकथा कशी वाचावी, आजही आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूया आपण शनिदेवाच्या व्रतकथेची. आपल्या आयुष्यात शनी शनिदेव म्हणजे न्यायाची देवता आहेत. आपल्या आपण काहीही करत नसतो, पण काही जर आपल्या हातून जर चूक झाली तर शनिदेव आपल्याला लगेच ताबडतोब आपल्या पाठीमागे शनीचा प्रकोप होतो. म्हणून ह्या चुका टाळाव्यात. अशी आहे शनिवारची व्रतकथा. एकेकाळी ब्रह्मांडातील सर्व नऊ ग्रहांमध्ये वाद झाला आणि त्या सर्वांना त्यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण हे जाणून घ्यायचे होते. त्यासाठी देवराज इंद्राकडे गेले. इंद्राने त्यांना राजा विक्रमादित्यकडे जाण्यास सांगितले. त्यानंतर सर्व नवग्रह आपल्या समस्या घेऊन राजा विक्रमादित्यकडे गेले. राजा विक्रमादित्यांना माहीत होते की या नऊ ग्रहापैकी कोणत्याही एका ग्रहाला त्यांनी लहान म्हटल्यास त्याला राग येईल, पण त्यांना हा प्रश्न सोडवत मार्ग काढायचा होता. त्यानुसार त्यांनी नवधातूपासून नऊ सिंहासने बनवली आणि प्रत्येक सिंहासनासमोर एक एक ग्रहाला उभे केले. त्या दरम्यान राजा विक्रमादित्यने शनिदेवाला शेवटचे स्थान दिले. त्यामुळे शनी शनिदेव खूप क्रोधित झाले आणि त्यांना चेतावणी देऊन निघून गेले. हळूहळू राजा विक्रमादित्यच्या कुंडलीतील साडेसातीचा कोप वाढू लागला. एके दिवशी शनिदेव घोड्याचे व्यापारी म्हणून राजाकडे गेले आणि राजा विक्रमादित्यकडे अनेक घोड्यांमध्ये एक घोडा आवडला. त्या घोड्यावर बसताच घोडा राजा विक्रमादित्य यांना जंगलात घेऊन गेला. विक्रमादित्य जंगलात वाट चुकत एका नवीन देशात पोहोचले. त्या ठिकाणी राजाला एक व्यापारी भेटला. त्या राजाच्या भेट राजाची भेट होताच त्या व्यापाऱ्याचा माल विकला गेला. त्यामुळे व्यापारी खूप खुश झाला. त्याने राजाला जेवायला नेले. व्यापाऱ्याच्या घरात एक खुंटी होती, ज्यावर हार हार लटकलेला होता. राजाने पाहिले की हे खुंटी हार गिळत आहे. जेव्हा व्यापाऱ्याला तो हार मिळाला नाही तेव्हा त्याने राजाला विक्रमादित्यला त्या राजाकडे नेऊन कैद केले.
त्या व्यापाऱ्याच्या राजाने राजाला विक्रमादित्यला दोषी म्हणत त्यांचे हात कापले. त्यानंतर एका तेलीने राजा विक्रमादित्य त्यांच्या घरी गेले, त्या घरी नेले आणि काम दिले. हळूहळू साडेसात वर्ष पूर्ण झाली आणि शनीची महादशाही संपली. साडेसात वर्ष पूर्ण झाल्यानंतर राजा विक्रमादित्यने एक राग गायला आणि त्यानंतर प्रभावित होऊन राजाच्या राजकन्येने विक्रमादित्य यांच्यासमोर लग्न करण्याचे व्रत घेतले. राजकन्येला खूप समजावले, पण तिने कोणाचेच न ऐकता राजा विक्रमादित्यशीच लग्न केले. एके दिवशी राजा विक्रमादित्य रात्री झोपला असताना शनिदेव त्यांच्या स्वप्नात प्रकट झाले. शनिदेव म्हणाले की तुम्ही मला सर्वात लहान मानले होते, आता माझा ताप आणि क्रोध पहा. हे की तुम्ही मला सर्वात लहान समजले, आता मला मला आणि मला ताप आणि हा माझा क्रोध पहा. यानंतर राजा विक्रमादित्यला यांना आपली चूक लक्षात आली आणि त्यांनी शनिदेवाची माफी मागितली आणि शनिदेवाने क्षमा देखील केले. सकाळपर्यंत राज सर्वांना राजा आणि शनिदेवाची माहिती झाली. त्यामुळे व्यापारी आणि त्यांची व्यापारी त्यांची माफी मागू लागला. व्यापाऱ्याने राजाला त्याच्या घरी परत येण्याचे आमंत्रण दिले. राजाने भोजन सुरू करताच गहाळ झालेला हार बाहेर आला. त्यामुळे राजा विक्रमादित्यने चोरी केली नसल्याचे सर्वांना समजले. व्यापाऱ्याने व्यापाऱ्याने आपल्या मुलीचे लग्न राजा विक्रमादित्यशी केले. त्यानंतर राजा विक्रमादित्य आपल्या दोन्ही राजासोबत राहण्यास राहण्यासाठी उज्जैनला पुन्हा परत गेले. हा आहे हा आहे शनिदेवाचा. जर आपण शनिदेवाला जर नाही मानलं, शनिदेवाची चा विरोध केला, त्यांच्या त्यांच्या त्यांचा न्यायाचा जर आपण अपमान केला तर आपल्या आयुष्यामध्ये खूप आपल्याला भोग भोगावे लागतात. त्यासाठी आपण मनापासून शनिदेवाची सेवा केली पाहिजे. प्रत्येक शनिवारी शनिदेवाची पूजा केली पाहिजे, सेवा केली पाहिजे, व्रत केलं पाहिजे, त्यांचे मनोभावे पूजा अर्चा केली पाहिजे. तर आपल्या आय आयुष्यामध्ये शनिदेवाची खूप कृपा राहील असं आपण आयुष्यामध्ये वागलं पाहिजे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही ही व्रतकथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.